अन्याय करणाऱ्या केंद्र सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार.
या मागे या, व्हिडिओवाले मागे या. या मागे या. विकी थोडं मागे. शरद पवार.
केंद्र सरकारने सादर केलेला अर्थसंकल्प आंध्र प्रदेश आणि बिहार या दोन राज्यासाठीच असून केंद्र सरकारने स्वतःच्या कुबड्या कायम ठेवण्यासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यावर अन्याय केल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केलं. जिल्हाध्यक्ष गजानन शेलार यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. देशाला सर्वाधिक कर महाराष्ट्रातून मिळतो. जवळपास तीन लाख कोटी कर महाराष्ट्रातील जनता केंद्राला देते, परंतु महाराष्ट्राच्या वाट्याला अवघे काही हजार कोटी देत तोंडाला पाणी पुसण्यात येत असल्याचा आरोप शेलार यांनी केला.
ज्या काही घोषणा केलेल्या आहे या तरुणा फसव्या घोषणा आहे. मग तरुणांच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, मागच्याच अजूनपर्यंत घोषणा ते पूर्ण करू शकलेले नाही. या ठिकाणी नव्यानं घोषणा या दिलेल्या आहे आणि मुळामध्ये जे महाविक महाविकास आघाडीनं यापूर्वी लोकसभेमध्ये ज्या बा म्हणजे जाहीरनाम्यामध्ये जे दाखवलेलं होतं त्याच्यातलं काही चोरण्याचं काम या ठिकाणी या केंद्र सरकारने केलेलं आहे. मुळामध्ये या ठिकाणी बिहारला असेल, आंध्रला असेल, मोठी तरतूद केलेली आहे आणि ज्यांच्या ज्या राज्यांमध्ये त्यांचं सरकार नाही त्या राज्यांना वंचित ठेवण्याचं काम या अर्थसंकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. या ठिकाणी शे व्यापाऱ्यांना दिलासा, या ठिकाणी उद्योजकांना दिलासा देण्याचं कामसुद्धा या अर्थसंकल्पात केले नाही. एकीकडं म्हणतात की आम्ही रोजगार वाढवू, परंतु रोजगार ज्यावेळेस वाढेल, ज्यावेळेस उद्योग व्यापार मोठ्या प्रमाणात वाढतील त्यावेळेस रोजगार कुठेतरी उपलब्ध होऊ शकतो. आणि त्या असं जर का बघितलं तर या ठिकाणी व्यापाऱ्यांना असो, उद्योजकांना असो, का या ठिकाणावर कुठल्याही पद्धतीची मदत करण्याचं काम या अर्थसंकल्पात केलं नाही. त्याचप्रमाणे आमची अपेक्षा होती जी एस टीमध्ये कुठेतरी कटछाट होईल. या ठिकाणी जी एस टी आमच्याकडून जो जी एस टी जातो तर सर्वसामान्य माणसाच्या खिशातून जी एस टी जातो. या ठिकाणी अदानी अंबानी कुठल्याही पद्धतीचा जी एस टी भरत नाही. जे लोकांकडून जमा करतो तोच तो त्यांना सरकारला देतो. मग गरिबांचे पैसे गरिबांच्या खिशातून या ठिकाणी पैसा काढायचा आणि त्या ठिकाणी उद्योजका उद्योगा म्हणजे जे मोठाले उद्योगपती आहे त्यांना पोचण्याचं काम हे सरकार करतं.
या आंदोलनामध्ये शहराध्यक्ष गोकुळ पिंगळे, नितीन भोसले, मुन्ना अन्सारी, छबू नागरे, राहुल शेलार, अनिता दामले, भारत जाधव, नितीन बाळा निगळ, राजेंद्र पवार, डॉक्टर युवराज मुठाळ, अशोक पाळदे, गणेश मोरे, वसीम शेख, निखिल शेलार सहभागी झाले होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.